रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच नगर जिल्ह्यातील नगर व वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे बत्तीस हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे चार हजार एकशे पस्तीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार आठशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सात हजार दोनशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे ते बारा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंजोर येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथील खाजगी कांदा खरेदी केंद्रावर स्टॉक क्वालिटी कांदे एक हजार सातशे पन्नास ते एक हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोडिंग क्वालिटी कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार शंभर ते एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नगर येथे आज चौसष्ट हजार सहाशे एकाहत्तर गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार चारशे पन्नास ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे पन्नास ते एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे चारशे पन्नास ते नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एकशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदा विकला. वांबोरी येथे सहा हजार सहाशे पन्नास गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार चारशे पाच ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे पाच ते एकशे चार ए सॉरी एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे शंभर रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज वांबोरी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.